नऊवारी साडीत कोरियन तरुणीची फडक लावणी पाहून तुम्हालाही लागेल उचकी. Korean skin care, Korean dance, K drama, K pop यांनी जगभरात आपली भुरळ उडाली आहे. भारतातही कोरियन ड्रामा आणि के पॉप ब्रँड्सचे असंख्य चाहते आहेत. दक्षिण कोरियातील ड्रामा आणि गाणी अत्यंत आवडीने इथे पाहिले व ऐकले जातात. पण कोरियाची भूमीवर मराठमोळी लावणी सादर केल्याची तुम्ही कधी कल्पना केली आहे का? ही कल्पना ऐकायला जितकी सुंदर वाटते, तितकीच सुंदर ती पाहायला वाटते. मराठी अभिनेत्री आणि शास्त्रीय नृत्यांगना अदिती भागवतने ही कमाल केली आहे. दक्षिण कोरियाची राजधानी असलेली सेऊलमध्ये चक्क कोरियन तरुणींनी नऊवारी साडी नेसून लावणी सादर केली आहे. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मला लागली कुणाची उचकी या गाण्यावर कोरियन तरुणींनी लावणी सादर केली आहे. या व्हिडिओची सुरुवात अदिती भागवतच्या दमदार अदाकारीने होते. त्यानंतर तीन कोरियन तरुणी लावणी नृत्य सादर करतात. सेऊलमधील एका ऐतिहासिक राजमहालात हा व्हिडिओ शूट करण्यात आला आहे.